सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या सात नंदीध्वजांना श्री सिद्धरामेश्वर यात्रेत मानाचे स्थान आहे. याला ऐतिहासिक परंपरा असून त्यापैकी मानाच्या तिसऱ्या नंदीध्वजाची महापूजा गुरुवारी सायंकाळी डोकळे परिवाराने करून आपली धार्मिक विधीची परंपरा मनोभावे जोपासली. महापूजा विश्वास डोकळे यांच्या हस्ते भवानीपेठ बसवनगर डोकळेवाडा मातोश्री निवास येथे मोठ्या श्रद्धापूर्वक व भक्तिमय वातावरणात पार पडली. या धार्मिक विधी प्रसंगी ठाकरे शिवसेना पक्षाचे उपशहर प्रमुख शिवा डोकळे, शरदचंद्र डोकळे, प्राध्यापक धर्मराज कारले, तम्मा मुलगे, महेंद्र सोमाने आदी मान्यवरांसह बगले व काडे यांच्या परिवारातील सदस्य उपस्थित होते. महापूजेप्रसंगी श्री सिद्धरामेश्वर भक्तगणांनी दूध व बिस्किट याचा मनसोक्तपणे आस्वाद घेतला. या प्रसंगी नयनरम्य व आकर्षक रंगावली साकारण्यात आली होती. नंदीध्वजाची आरासही लक्षवेधी ठरली. फटाक्यांच्या आतिषबाजीने नंदीध्वजाचे स्वागत करण्यात आले. श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेतील मानाच्या तिसऱ्या नंदीध्वजाची महापूजा करण्याचा धार्मिक विधी पार पडून डोकळे परिवाराने धार्मिक विचारधारा जोपासली आहे, अशी प्रतिक्रिया प्राध्यापक धर्मराज कारले यांनी दिली.
सात आठशे लोकांचं जेवण प्रसाद म्हणून ते आम्ही देत असतो आणि हार, तुराई, खुर्च्या, अमुक तमुक, म्हणजे जवळजवळ अतिशय आनंदाने, उत्साहाने आपण सर्वजण या ठिकाणी हे काटेचं स्वागत करत असतो आणि अत्यंत उत्साहाने सर्वांनी अगदी आनंदाने या ठिकाणी साजरा होत असतो. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आमच्या घरात पहिल्यापासून की अशाच प्रकारे विजृंभणाने की अतिशय संभ्रमप्रमाणे आपण एखादा मोठ्या सणाप्रमाणे आम्ही साजरा करत असतो आणि याही वेळेला अतिशय आनंद होतो आहे आणि या ठिकाणी काटेचं आम्ही पूजा करतो आहे. पूजा झाल्यानंतर सर्वजण महाप्रसाद घेत असतात आणि रात्री बारा एक वाजेपर्यंत हे स- प्रसादाचं वाटप चालू असतं.
सदर महापूजेप्रसंगी श्री सिद्धरामेश्वर महाराज यांचे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.